नमस्कार सर्वांना. आज आपण अ आणि आ या दोन मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत. मराठी बालभारती, इयत्ता पहिली, पान नंबर 14. आज आपण अ आणि आ या दोन मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. दिलेले चित्र बघ, हे ओळखता येतं का?
अननस.
बरोबर, हे अननसाचे चित्र आहे. अननस या शब्दातील पहिला आवाज आहे अ.
अ.
बरोबर. पुढचे चित्र बघ.
अजगर.
अजगर या शब्दातील पहिल्या अक्षराचा आवाज आहे अ.
अ.
पुढील चित्र बघ.
अळी.
बरोबर, या शब्दातील पहिले अक्षर आहे अ आणि त्याचा आवाज सुद्धा अ असा येईल. पुन्हा एकदा म्हण, अ अननस.
अ अननस.
अ अजगर.
अ अजगर.
अ अळी.
अ अळी.
अक्षर शोध, अ अक्षराखाली रेघ मार. इथे अक्षरांचे तोरण दिसत आहेत, वेगवेगळी अक्षरे आहेत. यामध्ये आपल्याला अ हे अक्षर शोधायचं आहे आणि त्याखाली रेघ मारायची आहे. शोध. पहिलं अक्षर आहे क, त्यानंतर अ.
क.
अ हे अक्षर शोध आणि त्याखाली रेघ ओढ. पुढील अक्षर बघ, ओळखीचे आहे का? म हे अक्षर ओळखीचे आहे. त्यापुढे अ या अक्षराखाली रेघ ओढ. त्या पुढील अक्षर ओळखीचे आहे का?
ल.
बरोबर. त्या पुढील अक्षर अ, त्याखाली रेघ ओढ. त्यानंतर पुढील दोन अक्षरांच्या पुढे आणखीन एक अ अक्षर आहे, त्याखाली रेघ ओढ. आता आपण आ या अक्षराची ओळख करून घेऊयात. पहिले चित्र बघ.
आई.
बरोबर, आईचे चित्र आहे आणि आई या शब्दाची सुरुवात आ या अक्षरापासून होते. आ.
आ.
पुढील चित्र बघ.
आजी.
आजी या सुद्धा शब्दाची सुरुवात आ या अक्षरापासून होते. पुढील चित्र बघ.
आरसा.
आरसा यामध्ये पहिले अक्षर हे आ आहे. पुढील चित्र बघ.
आवळा.
आवळा या शब्दाची सुरुवात सुद्धा आ या अक्षराने झालेली आहे. चित्र बघ. चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव व रेघेने जोड. आता इथे शब्दांची आगगाडी दिलेली आहे. आगगाडीच्या डब्यांवरती काही शब्द लिहिलेले आहेत. त्यातील आ अक्षर आपल्याला ओळखून ते रेघेने जोडायचे आहेत. आशा, आ आणि पुढील डब्यावरती लिहिलेलं आहे आकाश. यातील आ अक्षर हे रेघेने जोडायचं आहे.
पुढील डब्यावर आसन हा शब्द आहे. यामध्ये आ आणि पुढील डब्यातील आवाज या शब्दातील आ या दोन अक्षराला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने रेषेने जोडून एक साखळी तयार करायची आहे. अशा पद्धतीने आपण अ आणि आ या दोन मुळाक्षरांची ओळख करून घेतलेली आहे. आता गिरव, लिही व म्हण. अ आणि आ या दोन अक्षरांचा सराव आपल्याला करायचा आहे. वर्गात फरशीवर, मातीवर मोठ्या अक्षरामध्ये आपण अ आणि आ या अक्षरांचा सराव करून घेऊ शकतो.